सोलापूर लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ सिद्धेश्वर वतीने व शेतकरी व कामगार भव्य मेळावा घेण्यात आले. त्यावेळी काही नेत्यांचे मनोगत केले. निमंत्रक श्री धर्मराज अण्णाराव काडादी साहेब यांनी केले.
व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय काडादी साहेब, आदरणीय म्हेत्रे साहेब, आदरणीय पुष्कराज काडादीजी, शरणराज काडादीजी, दिलीप माने साहेब, महादेव चाकोतेजी, सुरेश हसापुरेजी, शेळके साहेब, प्रकाश वानकरजी, अमर पाटीलजी, मधु पाटीलजी, अंबरना भंदेजी, भारत जाधवजी, सुरेश शिवपूजेजी, राजेंद्र शहाजी, महादेव पाटीलजी, बाबूराव पाटीलजी, हरीश पाटीलजी, अशोक देवकतेजी, दत्ता घोडकेजी, विजयकुमार हत्तुरेजी, भीमाशंकर जमादारजी, जयदीप साठेजी, सर्व सभासद बंधू, सर्व कर्मचारी वर्ग, सर्व पत्रकार बंधूंनो, उपस्थित सर्व माझे माय बाप, शेतकरी बंधू आणि भगिनी, आज प्रचाराची सांगता आहे. आज आता कुठे चालले? कुठे चालले? आज आज प्रचाराची सांगता आहे 5 वाजता आणि मी प्रचाराची सुरुवात तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन केली होती. मी प्रचाराची सांगता देखील तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन करत आहे. युद्ध 2 दिवसावर आहे आणि शेतकऱ्यांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय मी कोणत्याही युद्धाला सामोरे जाऊ शकत. मी 2.5 महिन्यापूर्वी मंगळवेढाच्या दुष्काळग्रस्त गावापासून माझे गाव भेट दौरे सुरू केले. मंचावर उपस्थित अनेक नेत्यांनी मला साथ दिली, माझ्यासोबत आले, गावोगावी गेली. 43 डिग्री होतं, उन्हाळ्याने उच्चांक गाठला होता, पण भर दुपारी सुद्धा तुम्ही सगळे गाव भेटी दौऱ्यानिमित्त मला भेटायला आलात. मी तुम्हाला भेटू शकली, तुमच्या मनातलं मी ऐकू शकली.
त्यावेळेस माझी उमेदवारी जाहीर नव्हती झाली.
नरोटेजी, प्रणिती शिंदे, उपस्थित बंधू आणि भगिनी, बराच वेळ आपण अतिशय शांततेनं कारादी साहेबांनी बोलवलेल्या त्या बैठकीला साथ देत आहात आणि त्यांनी जी ही बैठक बोलावली प्रणितींना निवडून देण्याकरता म्हणून, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे, ऋणी आहे. आणि आपल्या सगळ्यांना मी जरी आपल्यापैकी एक सदस्य आहे, मी पण माझी इथं शेती आहे आणि त्यामुळं मीही ऊस पिकवतो आणि त्यामुळं इथला सदस्य आहे. तर जसं तुम्ही आत्ता सगळ्यांनी सांगितलं आपलं दुःख, ही चिमणी पाडताना मला देखील दुःख झालेलं होतं, पण काय करू शकत नव्हतो मी, कारण जर मी त्यात आणखी उतरलो असतो तर आणखी चिनीला पेटले असते ते. कारण ज्या तऱ्हेनं सोलापूरचं एअरपोर्ट चालू होतं, एअरपोर्ट छोटंसं एअरपोर्ट होतं, तिथं आमची सगळी विमानं उतरत होती. 70 माणसं बसण्याचं विमान तिथं उतरत होतं, पण ह्या लोकांनी काही ना काही कारण काढून ते मध्ये बंद पाडण्याचा प्रयत्न केला आणि विमानाला कुठल्याही प्रकारची तिथं संधी मिळाली नाही. मी अनेक वेळेस इथं उतरलो. एम्ब्रर सारखं विमान जे साधारणतः मुख्यमंत्री आणि पंतप्रधान वापरतात ते विमान सुद्धा इथं उतरत होतं त्यावेळेस. पण ह्यानी मनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी एकच भीती व्यक्त केलेली होती.
पेठ उपस्थित सर्व आमचे सभासद शेतकरी बंधू भगिनींना माझं मानाचं जय महाराष्ट्र. आज खरं सांगायचं म्हणलं तर साहेब, हे आपलं जाहीर सभा नसून हा विजय सभा आहे. कारण काय सांगतो मी तुम्हाला, आज आपल्याकडे इथं 15,000 सभासद उपस्थित आहेत. जर प्रत्येकाने जर जिद्द चिकाटी जर करून प्रत्येकाने 10-10 मतदान जरी भेटलं तर 1.5 लाख मतदान फिक्स झाले साहेब. आज सर्व इथं ज्येष्ठ मंडळी आलेले आहेत, शेतकरी बंधू आलेले आहेत. सर्वांनी तुम्ही जिद्द चिकाटी घेऊन 10-10 मतदान जरी तुम्ही करून दाखवा असं आपल्या सर्वांना मी कळकळीची विनंती करतो. सर्व नेत्यांनी अनेक वक्त्यांनी बोललेले आहेत, GST बद्दल बोलले, महागाईबद्दल बोलले.
आणि मी खास करून सांगायचं आहे, मी संचालक म्हणून या सिद्धेश्वर कारखाना म्हणून वाचावं, चिमणी वाचावं म्हणून मी, चाकोते साहेब, थोबडे साहेब, आमचे जम्मा साहेब सगळे आम्ही पोलीस स्टेशनला गेलतो निवेदन द्यायला की आमचं चिमणी पाडू नका, हायकोर्टचा आदेश आहे, स्टे ऑर्डर आहे, पाडू नका, असं मी विनंती करायला गेलतो. पण त्यांनी काय केले, आम्हाला नक्षलवादीसारखं, आतंकवादीसारखं आम्हाला आत दाबून ठेवले. 3 रात्र मी जेलमध्ये काढलो. कशाला होय? 4-4 5 हजार पोलीस फोर्स आणले इथं. आम्ही काय आतंकवादी आहे का? आम्ही शेतकऱ्याचा मुलगा हो. हे चुकीचं पद हे सर्व कसं झालेलं आहे? खासदारांनी लक्ष दिलं नाही चिमणीकडे आपल्याकडे. आपले आमदार सुभाष बापू देशमुख त्यांनी पण लक्ष दिलं नाहीत आपल्या चिमणीकडे. या दोघी खासदारांनी आमदारमुळे आपल्या चिमणी पडलेले. मी तर ठामपणे असं.